Hello everyone, welcome back to Sonali and Princess channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. बऱ्याच दिवसांनी आपला व्लॉग येत आहे, कारण की आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. तर व्लॉग कंटिन्यू ठेवा. मी अजून तुम्हाला सांगितलेलं नाही आहे की कुठे चाललो आहे, तर आम्ही चाललेलो आहोत Kolhapurला. सो व्लॉग कंटिन्यू ठेवा, खूप मजा येणार आहे. तर आता आम्ही येऊन चौकला थांबलोय, कारण आता येणार आहे पनवेलची कंपनी. सो आता आम्ही इथे थांबलेलो आहोत, कारण मोठ्या ताई येतात, तर मग आता त्यांच्यासोबतच चाललोय. तर त्या आल्या की मग आपला प्रवास सुरू होणार. ए इकडे बघा, हाय करा.
तेव्हा तिकडे बघ, काय बोलते बघ.
आतू आली आहे ना,
पाठीमागे ठेव.
यातली कुठली बॅग जवळ लागणार आहे?
ती पिशवीच फक्त, बाकी बॅग वगैरे पाठी ठेवा.
पिशवी पुढं मग.
ए बाय कर चाचूला.
पप्पी दे.
तर आता आम्ही सगळेजण एकत्र भेटलेलो आहोत आणि आता जस्ट निघालेलो आहोत.
इकडे भेटलेलो आहोत.
आता किती वाजले?
किती वाजले?
आता झालेले आहेत दहा सहा. तर आता आपण बघूया आपण किती वाजता Kolhapurमध्ये पोहोचतोय ते पूर्ण. आता आम्ही नाश्ता करतो थोडासा, है ना. आणि जुगाड बघा घरूनच आहे. मी पहिल्यांदा बघते घरून आणलेला मीठ मसाला घरून आणलाय पेरू खाण्यासाठी. आणि
पेरू दाख, पेरू कुठे तो दे मोठे दुसरे.
आहेत ना पुढे.
आता एक पेरू कापलाय, खूप मोठे मोठे पेरू आहेत. आणि मला पण असे अर्धे म्हणजे नाही का अर्धे कच्चे पिकलेले पेरू आवडतात.
मोठा आहे ना पेरू दाखवा तो. दाखवा.
तर आता आम्ही इथे थांबलोय, पुणा सोडून आलोय ना भाऊ आपण.
हा,
किती वेळ लागला आपल्याला इथे यायला?
अराउंड एखाद दोन तास.
तर आम्ही निघालेलो चौक वरून. हा हे बघा किती मोठा पेरू आहे, हे बघा खूप मोठा पेरू आहे. आणि आम्ही ना चौक वरून निघालेलो दहा वाजून सहा मिनिटांनी
ए बाटली खाली आली कुठली रे? ए पाण्या
ती तीच
आणि आता बारा
खाली, ही खाली आहे का?
ना ना.
एकावन्न पोचलेलो शिवरीला. पुणे सोडून आपण पुढे आलेलो आहोत. शिवरीला यायला आपल्याला पावणे नाही दोन अडीच तास लागलेले आहेत. आणि समोर बघा एक मंदिर सुद्धा आहे छान.
दाखव रे.
गाडी.
पेरू नाही खायचा तर आता काय, आता भाऊजी आता काय पण खा. नाही खाणार ना, बस ना आता तेवढं.
पेरू नाही खायचं ना तुला, पेरू खायचं नाही.
चला निघा इथं, वास
नाही भेटलं आम्हाला जेवायला आतापर्यंत. आता आम्ही चालत आलो तिथे. तर आता बघू इथे कसं आहे. आणि आतापर्यंत आम्ही दोनशे तेवीस किलोमीटरचा प्रवास करून इथे पोहोचलेलो आहोत. आणि या लोकेशनचं तर मला नाव नाही माहिती, कारण इथे काही लिहिलेलंच नाही कुठलं लोकेशन वगैरे आहे ते, पण विचारून नक्की सांगेल की कुठपर्यंत आम्ही पोहोचलेलो होतो. तर आता बघू इथे कसं आहे जेवण वगैरे, भेटूया. जेवण आम्ही इकडे जेवायला बसलोय
एक कॉल
आणि आम्ही जेवणामध्ये आम्ही भाकरी <laughs> आणल्यात आणि भाजी सुद्धा आणली, पण तरी सुद्धा एक पनीर मसाला आणि कोल्हापुरी भाजी घेतलेली आहे. आता आम्ही जेवण करतोय आणि मग परत आम्ही पुढे जाणार. आपल्याला किती वेळ लागेल तरी पण आता पोचायला?
तीन तास.
अजून तीन तास आम्हाला जायला बाकी आहेत. आम्ही मधल्यामध्ये आहोत आता. सगळे आता आम्ही जेवण करतोय. आणि ना बघा प्रिन्सेसला मागवलाय ऑमलेट. आपण घरी छोटा ऑमलेट करतो, पण इथे हा असा एवढा मोठा ऑमलेट मस्त. आणि ती भाजी जास्त काही खात नाही, त्याच्यामुळे मग तिच्यासाठी आम्ही ऑमलेट मागवलं है ना. बोल गाईज, या जेवायला.
घे ना.
बोल.
बोल
बोल.
बोल ना. जेव्हा तिला कॅमेऱ्यात बघून बोलले सांग तेव्हा बोलणार नाही, आणि नाही तेव्हा खोटे खोटे ब्लॉग करते. पूर्ण दहा ते किती वाजले आता? साडेसात. दहा ते साडेसात आम्ही पूर्ण प्रवास करून सांगली साताऱ्याच्या पुढे आलो, म्हणजे सांगली मिरजच्या पुढे आलो. आमचं थोडंसं काम होतं, अं, भाऊजींचं हॉस्पिटलचं काम होतं सांगली मिरजला, तर तिकडे ते मेन काम होतं, तर ते पूर्ण झालंय. आणि तिथून आता आम्ही निघालोय कोल्हापूरला जायला. आणि आता आम्ही अर्धा तासावर आहोत कोल्हापूरला पोहोचण्याच्या. खरं तर मी पूर्ण प्रवास झोपूनच केलाय, त्याच्यामुळे मी काय मध्ये मध्ये व्लॉग काढलाच नाही. जेव्हा पण मी गाडीतून प्रवास करते ना तेव्हा मी अर्धे वेळ तर झोपेतच असते, अं, त्याच्यामुळे मग काही काही शूट नाही घेतले. पण आता इथे थोडंसं थांबलो फ्रेश होण्यासाठी, तर आता व्लॉग काढला थोडासा. आणि आता आम्ही इथून पुढे आता कोल्हापूरला जाणार आहोत. पण आज आम्ही काहीच फिरणार नाही आहोत. आज आम्ही आता जाऊन रूम वगैरे बघणार वगैरे, जेवण वगैरे करणार. आणि उद्या आम्ही सगळे कोल्हापूरचे जे काही स्पॉट आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण हा व्लॉग सुद्धा तुम्ही कंटिन्यू ठेवा रात्रीपर्यंत. सो चला, तर आत्ताच आम्ही आलोय प्रॉपर कोल्हापूरमध्ये. विचार चाललाय आता मंदिरात जाण्याचा, पण आता आम्ही जस्ट पोहोचलो, अजून रूममध्ये पण नाही गेलो, रूम पण बुक झाली आहे. आता जेवण वगैरे, म्हणजे आता रूमवर जाऊ, थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि जेवण करू. बहुतेक जर वेळ मिळाला तर आम्ही जाऊ मंदिरात, नाहीतर मग सकाळी. आता बघूया रूम कशी आहे आतमध्ये, अजून मी बघितलेली नाही आहे. तर आता आम्ही सगळे आता रूममध्येच आलो. तर आता आम्ही आलेलो आहोत रूमवरती आणि आम्ही रामा ग्रँड हॉटेलला थांबलेलो आहे. आणि आता आपण आपली रूम बघूया, कारण आम्ही बघितलेली होती. डबल बेड आहे. होईल आपल्याला जागा, है ना?
फरकी काय आहे?
गादी पण आहे. तर आम्ही ना आत्ताच रूमवर बॅग वगैरे ठेवलात आणि आत्ताच आलो दर्शनासाठी, कारण उद्या ना मार्गशीर्षचा पहिला म्हणजे शुक्रवार पकडला गेला आहे, त्यामुळे उद्या जास्त गर्दी राहील सगळे म्हणतात. मग हां, मग उद्या पण आम्ही येणारच आहोत, पण आतमध्ये दर्शन होईल नाही होईल कारण गर्दी राहील. तर आम्ही आत्ताच ह्याच टायमाला आलेलो आहोत आणि आता दर्शन घेतोय. सो चला आपण माझ्यासोबत तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्यायला आतमध्ये. आत्ताच आम्ही दर्शन घेऊन आलो. आतमध्ये अजिबात फोटो आणि व्हिडिओला अजिबात अलाउड नाही, तुम्हाला तर माहितीच असेल, त्यामुळे आताच घेतलं कारण उद्या गर्दी राहील. तर पण आम्ही उद्या पण थोड्या वेळापुरती येणारच आहोत. तर तुम्हाला उद्या डेचं थोडंसं क्लायमेट इथलं दाखवेल मी. आता थोडंसं आपण इथलं हे जे दुकान आहे ते फिरू आणि मग हा अगं जायचंय आता जेवायला. रात्रीचा टायमिंग आहे आणि आता ना थोडं झाडं झालेले आहेत. म्हणजे तुम्ही गर्दी बघू शकता, साडेनऊचं टायमिंग अजून आणि हे बघा, ही नुसतं हात जोडून बघते, हिला घेऊ दे कोणीतरी एक है ना.
आता आम्ही चाललेलो आहोत जेवायला.
काय वेगळीच सिस्टीम आहे.
कशी काय? हा, खाली मेडिकल मध्ये, म्हणजे वरती जेवून काय त्रास झाला तर खाली मेडिकल मध्ये यायचं. आत्ताच आमचं जेवण झालं आणि जेवण इतकं सुंदर होतं, म्हणजे टेस्टी होतं खूप, सगळ्यांना आवडलं सुद्धा. बऱ्याचदा जेवण कुठे कुठे चांगलं नाही मिळत, पण इथे छान मिळालं. आणि अं, फक्त क्वांटिटी थोडीशी कमी होती, बाकी सगळं एकदम मस्त होतं. आणि आता जेवण केलं. हां, राईसची क्वांटिटी कमी होती, राईसची क्वांटिटी कमी होती. आता आम्ही खूप दिवसभर प्रवास करून खूप जास्त थकलोय. सो मी हा व्लॉग आता अ, उद्याच अपलोड करणार आहे, पण पार्ट टू बघायला विसरू नका. हा पार्ट वन असणार ट्रिपचा, हा पूर्ण प्रवासाचा असणार आहे. थोडंफार अ, मंदिरात गेलेलो, अ, तर त्यामुळे आता उद्या जे काय असेल ते Kolhapur दर्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पार्ट टू सुद्धा बघायला विसरू नका. Bye bye.